नमस्कार मंडळी, विनायक व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहे थळ या गावी आणि या ठिकाणी आपण बंदरावरती पोचलो आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बंदरावरचे दृश्य आहे आणि इथे ही फेरी सर्व्हिस आहे. हे बघा, दिसत नाही बरोबर, खंदेरी फोर्ट फेरी सर्व्हिस. संपूर्ण सुका मावरा आहे ना या ठिकाणी सुकवला जातोय. ऊन पण छान आहे आणि इथे मी पहिल्यांदाच आलो या ठिकाणी. आणि इथे आता ओला मावरा आहे, हे बघा बायच्याकडं. आणि आज संकष्टी आहे, त्यामुळे आपण आज काय मावरा घेऊन जाणार नाही आहोत. हे सुकवण्यासाठी मावरा साफ करतायत. हे बघा, असा धुवून स्वच्छ करून तो मावरा आहे ना सुकवला जातो. इथे वरती बघा कोलब्या टाकल्यात सुकायला. हे बघा, आणि खूप मोठा बंदर आहे हा सुकवण्यासाठी. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी केली जाते आणि ते तितक्याच प्रमाणामध्ये सुकवली पण जाते. तर इथं थळची जी सुकी मच्छी जी आहे, सुका मावरा, तो प्रसिद्ध आहे चवीसाठी. तर हे वाकट्या सुकत घातल्यात आणि इथे पण आहे, हे बायसा मावरा साफ करतायत. हे बघा, सगळा सुका मावरा आहे, मस्तपैकी धुवून असा साफ करून आहे ना सुकत घातलाय. हे बघा, बोंबील आहे, वाकटी आणि हा ढोमा आहे आणि पलीकडे आहे ना कोलबी सुकत घातलंय. हे बघा, आणि आता आपण जाणार आहोत ना ते पुढे जेट्टीचा रस्ता आहे तिकडे आणि तिथून पुढे जाणार आहे खंदेरी उंदेरी. तुम्हाला दाखवतो लांबूनच, कारण जवळ जाता येणार नाही आपल्याला. आता फेरीबोट नाही आहे तिकडे जायला बहुतेक. चला तर आपण आता चाललो आहे या जेटीवर आणि तिथे पुढे ते खंदेरी आहे, कॅमेऱ्यात दिसणार नाही आणि हे दिसेल उंदेरी म्हणून, जे खंदेरी उंदेरी किल्ले आहेत ना ते आहेत. तर तिथं आपण जाऊया. ते तिथे नाही जाता येणार कारण आता सध्या बोट बंद आहे. पुढेपर्यंत जाऊ आणि परत रिटर्न येऊ.
या ठिकाणी हे लोक चाललेत आता मासेमारी करायला. त्यांच्या बोटी आल्या का ते जातील. तर पाणी एकदम साफ आहे, एकदम पाणी. हे का बघा, तिथं रॉड फिशिंग करतायत. पाणी भरायला सुरुवात झाली बहुतेक, भरती चालू झाली वाटतं, म्हणून इथपर्यंत पाणी यायला लागलं. हे बघा, आणि छोट्या छोट्या चिंबोऱ्या आहेत. नको जाऊ दा, उशीर होईल. <laughs> हा ते तर माहिती आहे, आम्ही पण जायचो खाडीमध्ये. <laughs> मेहनत लय आहे. नाही नाही, लय मेहनत आहे माहिती आहे. चला, तर ते दादा सांगत होते येत आहे का मच्छी पकडायला, तर आम्ही बोललो नाही, कारण त्यांना किती उशीर होईल आणि किती नाही, म्हणून आपण आता निघतोय. बसा. तर छान असं वाटलं इथे येऊन, परत येऊ पुन्हा कधीतरी लवकरच. तर ते कोलंबीच्या सोड्यांबद्दल पण सांगत होते की सोडे जे आहेत, कोलंबीचे सोडे जे आहेत ते ओरिजिनल या ठिकाणी सुकवतात आणि ते 1700 ते 1800 रुपये किलो या दराने विकतात. तर ते बोलत होते काय काय बरेचसे जण आहेत ना जे फसवेगिरी करतात, जे मुशी असते ना, मुशीचं मांस ते सुकवतात कोलबीच्या आकाराने कापून आणि ते त्याच्यामध्ये मिक्स करतात. तर ते बोलले असं काय इथं होत नाही, इथं ओरिजिनल तुम्हाला कोलंबीचेच सोडे भेटतील. हे बघा, इथं सुकत घातलेत कोलंबीचे सोडे. तर आपण पुढे जाणार आहोत. आता मी इथून आपण गाडी काढायची म्हणजे मगाशी कशी तरी आणली, आता इथून गाडी काढावी लागेल. हां, चला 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 चला. हां, ठीक आहे, निघाली निघाली. आता परत इथे आहे थोडंसं. हो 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 हो. हां, निघाली. संपूर्ण मावऱ्याचा वास येतोय भरपूर असा. हे बघा, सगळीकडे तेच काम चालू आहे. हे बघा. इकडे काय आहे बघून येऊया. हे बघा, इकडे पण तेच आहे. मासं सुकवण्याचे काम चालू आहे बघा. सुकट, इकडे सुकट टाकलेलं आहे ना, त्या सुकटला आहे ना झाडू मारायचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि पुढे पण भरपूर आहेत, पण आपण पुढे ना इथूनच माघार जाऊ. चला, आता आपण खाली उतरूया, कारण पुढे जायला रस्ता नाही आहे. सगळा मावरा आहे ना सुकट टाकला आहे. पण दुसरा कुठे अजून एक प्रॉपर मार्केट आहे का बघूया त्या ठिकाणी ना आपण, कारण हा जो मावरा आहे ना अजूनपर्यंत सुकलेला नाही आहे आणि विकण्याच्या परिस्थितीत नाही आहे तो. हे बघा, इथलं छान असं गावातली घरं आहेत, कोलीवाडा आहे. चला पुढे चला. आपल्याला काय आज घ्यायचं नाही, आज उपवास आहे आपला, संकष्टी आहे आज. आणि आज काय आपण मावरा घ्यायचा नाही, फक्त सुका मावरा आपल्याला कुठे बघायला भेटला तर आपण तो घेऊ. पोचलोय आता पेझारीला आणि या ठिकाणी काय मार्केट सगळं बंद दिसतंय. तर मार्केट आहे बघा मस्त एकदम. काय नाश्त्याचं सगळं मार्केट बंद आहे. हां, तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 4 वाजून 18 मिनटे आणि आम्ही आता पोयनाडमधून निघतोय घरी जायला. आता आपण इथेच व्हिडिओ संपवतो, कारण आज ॲक्च्युली काय सांगू तुम्हाला, गेलो होतो थळमध्ये फिश मार्केट बघण्यासाठी, म्हणजे जेटीवरचा, पण त्या ठिकाणी ना आपल्याला आज मावरा बघायला भेटला नाही. तर नेक्स्ट टाईम आपण नक्की हा थळचा मार्केट पुन्हा एकदा आपण एक्सप्लोअर करायला जाऊ आणि त्या ठिकाणी ज्या जेटीवर आपण गेलो होतो तिथे ज्या बोटी येतात मासेमारी करून, तर तिथला व्हिडिओ आपण नक्की बनवू आणि तुमच्यापर्यंत पोचवू. तर चला, हा व्हिडिओ तेवढा काय खास नाही असं वाटतं आहे मला, पण तुम्हाला जर आवडला तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला, बाय बाय.